नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनेलवर म्हणजे सीमाज किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत एकदम झणझणीत आणि तोंडाला पाणी सुटेल अशी रेसिपी, म्हणजेच खास रावण पिठलं. नाव ऐकूनच तुमची उत्सुकता वाढली असेल ना? चला तर मग आपण वेळ न दवडता आपल्या रेसिपीकडे वळूया. मस्त अशी झणझणीत रेसिपी आहे. तर मित्रांनो, आपण गॅस ऑन केलेला आहे आणि त्याच्यावर आपण अशी पसरट अशी कढई घेतलेली आहे. या कढईमध्ये आपण दोन टेबलस्पून तेल घालून घेतलेले आहे आणि तेलासोबतच आपण चार टेबलस्पून आपण इथे तूप घालायचे आहे. जास्त करून या पिठल्यामध्ये तेलाचा वापर जास्त असतो आणि झणझणीत असपणा जास्त असतो, त्यामुळे या पिठल्याला रावण पिठलं असं नाव पडलं असं माझी आई म्हणायची. शिवाय चव देखील वेगळी असते, पाहालच तुम्ही. चला तर मग आता तेल तापलेलं आहे आणि या तेलामध्ये आपण एक टीस्पून मोहरी घालून घेतलेली आहे आणि ही मोहरी चांगली व्यवस्थित तेलामध्ये तडतडली गेली पाहिजे. जर तेलामध्ये ही जर तडतडली नाही तर ती खाताना कच्चं लागेल. तसेच यासोबत मी एक टीस्पून जिरे देखील घातलेले आहेत आणि वन फोर टीस्पून आपण इथे हिंगाचा वापर केलेला आहे. हे व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. सोबतच एकदम ताजा असा कढीपत्ता घातलेला आहे आणि एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा आपण इथे वापरलेला आहे. हा कांदा थोडासा आपण चांगला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेऊयात. कांदा देखील भाजतो आहे. सोबतच आपण लसणाच्या पाकळ्या एकदम बारीक चिरून घेतलेल्या आहेत. इथे मी दहा ते बारा लसणाच्या वा पाकळ्या वापरल्या आहेत. त्याचबरोबर चार तिखट हिरव्या मिरच्या आहेत, ह्या लांबट आकारात कापून घेतलेल्या आहेत, त्या देखील सोबतच आपण या कांद्यासोबत भाजून घेऊया. एकदम झणझणीत पिठलं असणार आहे हे आणि खायला तर खूप मजा येते हे पिठलं खात असताना. पहा, कांद्याचा कलर आता थोडासा लालसर झालेला आहे. मस्त लसणाच्या पाकळ्या देखील थोड्याशा ब्राऊन कलरमध्ये आलेल्या आहेत. मध्यम आचेवरच आपल्याला हा कांदा चांगला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. सोबतच थोडंसं मी एक टीस्पून अद्रक बारीक चिरून घातलेला आहे, ते देखील आपण भाजून घेऊया व्यवस्थित.
पहा, कांदा आपला थोडासा आता ब्राउनिश कलर येत आलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये पावडर मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये सुरुवातीला मी घातलेले आहे धने जिरे पूड एक टीस्पून घालून घेतलेले आहे. अर्धा टीस्पून इथे मी हळद पावडर वापरलेली आहे. गॅसची आच ज्यावेळी आपण मसाले टाकू त्यावेळी एकदम मीडियम टू लो फ्लेम ठेवायची आहे. त्याचबरोबर मी इथे दोन टेबलस्पून मिरची पावडर वापरलेली आहे. मी मला जितकं तिखट झेपेल त्या प्रमाणात मी इथे तिखटाचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर जास्तच तिखट हवं असेल तर तुम्ही अजून एक टेबलस्पून इथे वापरू शकता, कारण मी इथे हिरव्या मिरच्या देखील तिखटच घातलेल्या आहेत, त्यामुळे मी इथे दोन टेबलस्पून तिखट वापरलेला आहे. त्याचबरोबर एक टीस्पून मी काश्मीरी मिरची पूड देखील वापरलेली आहे. मस्त हे मसाले तेलात परतल्यानंतर एक छोटासा टोमॅटो आपण बारीक चिरून घेतलेला आहे, तो देखील याच्यासोबतच आपण भाजून घेऊयात. नेहमीप्रमाणे आपण टोमॅटो ज्यावेळी टाकू त्यानंतर मीठ टाकायचं आहे, कारण टोमॅटो टाकल्यानंतर मीठ घातले तर टोमॅटो पटकन शिजला जातो. ही आहे आजची छोटीशी टीप. कलर पहा याचा आत्ताच किती सुंदर दिसते आहे. आता टोमॅटो छान शिजल्यानंतर थोडा वेळ आपण याच्यावर झाकण ठेवूया, म्हणजे प-, टोमॅटो पटकन शिजला जाईल आणि बाकी मसाल्यांनासुद्धा अगदी तेल छान सुटेल. पहा, साईडनी मस्त तेल सुटत आलेलं आहे. मी किंचित इथे वन फोर टीस्पून साखरेचा वापर केलेला आहे, कारण टोमॅटो घातल्यानंतर थोडासा साखर वापरलं तर ॲसिडिटी होत नाही. ही आजची आहे दुसरी छोटीशी टीप. मस्त असा हा टोमॅटो आता पूर्णपणे शिजलेला आहे. अजून थोडा वेळ आपण शिजवून घेऊया. दोन ते तीन मिनिट असं झाकण ठेवून शिजवल्यानंतर मसाले छान शिजले जातात. शिवाय तेलदार असा पणा आपला कोणत्याही रेसिपीला तेलदारपणा येतो असं झाकण ठेवून जर तुम्ही मसाले शिजवून घेतलेत तर. आता हे याच्यामध्ये मी गरम पाण्याचा वापर करणार आहे. मी जवळपास मी हे पिठले दोघांसाठी तयार करते आहे, त्यामुळे मी इथे एक ग्लास असं गरम पाणी घातलेलं आहे. गरम पाणी एवढ्यासाठी घालायचं, जे आपण मसाले व्यवस्थित भाजून घेतलेत ते मसाले तेलदार तसेच राहतात, त्या म्हणजे अगदी कालवणांना व्यवस्थित कलर येतो आणि एक प्रकारचा कट येतो, त्यामुळे इथे गरम पाण्याचा वापर करायचा आहे. आता काय करायचं आहे, इथे मी एक बाऊल घेतलेला आहे. या बाऊलमध्ये आपण जे बेसन आहे, मी इथे तीन टेबलस्पून बेसनाचा वापर करते आहे आणि या बेसनमध्ये थो-, हळूहळू करत थोडं थोडं करत ना आपण पाणी घालून अगदी व्यवस्थित त्याचं एक घोळ तयार करून घ्यायचा आहे. कारण आपण डायरेक्ट असं बेसन जर त्या पिठलामध्ये टाकलं तर गाठी होऊ शकतात. त्यासाठी आपण आधीच हे पिठलं गाठी होऊ नयेत यासाठी आपण इथे हे बेसनचा घोळ तयार करून घेऊया. थोडं थोडं पाणी करत पूर्णपणे गाठी निघून जातील इतपत अशा पद्धतीने हा घोळ तयार करून घ्यायचा आहे. पहा, यातील पूर्णपणे गाठी निघून गेलेल्या आहेत. व्यवस्थित असा हा घोळ आपला तयार झालेला आहे आणि मिश्रण ओतता येईल अशा पद्धतीने थोडंसं पातळसर ठेवायचं आपण. पहा, मिश्रणाच्या संपूर्ण आपण गाठी काढून घेतलेल्या आहेत. व्यवस्थित आपल्याला ओतता येईल इतपत हा घोळ तयार झालेला आहे. चला तर मग आता आपण ही जी फोडणी आहे मस्त उकळलेली आहे. आता यामध्ये हळूहळू करत आपण एका चमचा हाताने चमच्याने हलवत राहायचं आहे आणि एका हाताने हा घोळ व्यवस्थित हळूहळू ओतून याला आता आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यावरती आपण थोडा वेळ झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. पहा, असं केल्याने एकसुद्धा गाठ आपल्या पिठलामध्ये अजिबात तयार झालेली नाही आहे आणि व्यवस्थित एकसंध असं हे आपलं पिठलं तयार आहे. तुम्ही कलर पहा, मस्तच कलर आलेला आहे आणि अगदी तेलदार झालेले आहे. फक्त पाच ते दहा मिनिट आपण झाकण ठेवून हे पिठलं शिजवून घेऊया, म्हणजे बेसन कच्चं राहणार नाही. अशा पद्धतीने आपण हे पिठलं शिजवून घ्यायचं आहे. गॅसची आच आपल्याला एकदम लो ठेवूनच हे पिठलं शिजवायचं आहे. मोठ्या गॅसवर जर तुम्ही शिजवलं तर पिठलं खालून जळू शकतं. आता आपण पिठलं उघडून पाहूया. आग लागेल असे झणझणीत रावण पिठलं आपलं तयार झालेलं आहे. हे पिठलं तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता आणि हे पिठलं असंच जर करून बराच वेळ ठेवलं ना, हे असंच राहतं. याच्यामध्ये असं घट्टपणा अजिबात काहीच येत नाही. त्यामुळे तुम्ही गरम नंतरसुद्धा गरम करून हे पिठलं खाऊ शकता. आता पहा, हे आपलं पिठलं तयार आहे. याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मस्त रेडी केलेलं आहे. आता हे आपण सर्व करूया. मी भाकरी बनवलेली आहे ज्वारीची, त्यासोबतच माझ्याकडे शेंगदाण्याची चटणी आहे आणि कांदा आणि मिरची. मस्त असं हे रावण पिठलं. तुम्हाला कशी वाटली माझी आजची रेसिपी? जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या खास रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त रहा, नेहमीच आनंदी रहा. रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.